भिवंडीतील दलित युवकाच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा व्हावी, ईव्हीएम मशीन बंद करावी, गाळपेरा व गायरान जमिनीवरील अतिक्रमण करणाऱ्या शेतकऱ्यांच्या नावे त्या जमिनी कराव्यात, यासह इतर मागण्यांबाबत अन्याय अत्याचार निर्मूलन समितीचा निफाड प्रांतावर आणि तहसीलदार कार्यालयावर जन आक्रोश मोर्चा संपन्न. बातमी आहे निफाडमधून. भारत सरकार अंतर्गत नोंदणीकृत अन्याय अत्याचार निर्मूलन समिती या सामाजिक संघटनेमार्फत निफाड उपविभागीय महसूल अधिकारी व तहसीलदार यांच्या कार्यालयावर समितीचे संस्थापक, राष्ट्रीय अध्यक्ष व रिपब्लिकन पक्षाचे राज्य उपाध्यक्ष रवींद्रदादा जाधव यांच्या नेतृत्वाखाली तर समितीच्या राष्ट्रीय सल्लागार व रिपब्लिकन युवा मोर्चाच्या प्रदेशाध्यक्षा सुवर्णाताई डंबाळे यांच्या प्रमुख उपस्थितीत एक मार्च रोजी जन आक्रोश मोर्चा मोठ्या प्रमाणात संपन्न झाला. या मोर्चामधील मागण्या पुढीलप्रमाणे होत्या. भिवंडीतील सोळा वर्षीय दलित शाळकरी युवक संकेत भोसले याची क्षुल्लक कारणावरून हत्या करणाऱ्या नराधमांवर कठोर कारवाई करण्यात येऊन फाशीची शिक्षा व्हावी, त्याच्या वारसांना दहा लाख रुपये भरपाई देण्यात यावी, या खटल्यात विशेष सरकारी वकिलांची नेमणूक करावी, ईव्हीएम मशीन बंद करून सर्व निवडणुका बॅलेट पेपरवर घ्याव्यात, रमाई आवास व इंदिरा आवास व पंतप्रधान घरकुल योजनेअंतर्गत लाभार्थींना मानधन वाढवून घरकुल व जागा उपलब्ध करून द्यावी, गायरान व गाळपेरा जमिनीवरील अतिक्रमण कायम करावे, संजय गांधी निराधार योजनेसह सर्व वृद्धापकाळ योजनेचे मानधन पाच हजार रुपयांपर्यंत वाढवून जाचक अटी रद्द कराव्यात, ओझर टाउनशिपचे एकोणीसशे चौऱ्याऐंशीचे लुंबिनी बुद्धविहाराचा जीर्णोद्धार करावा, ओझर येथील भीमगर्जना नगर, भगतसिंग नगर, पंचशील नगर, भीमनगर, श्रमिक नगर, आंबेडकर नगर, सिद्धार्थनगरसह सर्व दलित वस्त्यांना नागरी सुविधा प्राप्त कराव्यात. निफाड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासमोरील मच्छी मार्केटचे इतरत्र स्थलांतर करावे. या सर्व मागण्यांबाबत शुक्रवार दिनांक एक मार्च रोजी शासकीय विश्रामगृह निफाड येथून तहसील कार्यालयासमोर घोषणा देत जन आक्रोश मोर्चा नेण्यात आला. या मोर्चात सर्व मोर्चेकऱ्यांनी हातात बॅनर, निळे झेंडे व निळ्या फेट्यांनी तहसील आवार नीलमय झालेले होते. मोर्चा जिल्हाध्यक्ष संजय बाबा गायकवाड, सुरेशभाई डांगळे, नितीन काका खडताळे, कैलास केदारे, गोपीनाथ वाघमारे, सोनू शेजवळ, वर्षाताई पगारे, अजय शेजूळ, कमलेश डांगळे, गुड्डूभाई सय्यद, प्रदीप पगारे, अर्चनाताई दरगुडे, ज्योतिताई गरुड, वैशालीताई जाधव, संगीताताई पवार, टिक्कूभाई कोहली, प्रतिभाताई गांगुर्डे, भारत गवई, उत्तम जाधव, सुरेश गांगुर्डे, रविराज सोनवणे, विनोद गायकवाड, प्रमोद शिंदे, आशाताई जाधव, गौतमभाऊ पठाडे, अशोक बागुल, अशोकभाऊ गांगुर्डे, आशाताई मते, वर्षाताई बारसे, शारदाताई वाघमारे, शशीभाऊ जाधव, वृषाली शेलार, वर्षाताई बोरसे, सुखदेव कांबळे, विनोद शिंदे, फरजाना शेख, परवीन बागवान, असलम शेख, जाफर पठाण आदींसह हजारो पदाधिकारी सहभागी झाले होते. निफाड तहसीलदार नाईकवाडे यांनी मोर्चाचे निवेदन स्वीकारून त्यांच्या अखत्यारीत येणारे प्रश्न त्वरित सोडवून त्यांची सोडवणूक केली जाईल आणि इतर समस्यांबाबत शासनास शिफारस करून निवेदन करण्यात येईल असे आश्वासन मोर्चेकऱ्यांना दिले. यावेळी रवींद्रदादा जाधव म्हणाले की मागील दोन दशकात राजकीय पक्षातील नेते कार्यकर्ते एकमेकांवर चिखलफेक करत आहेत, मात्र दलित, आदिवासी, भटके विमुक्त, अल्पसंख्याक, गरीब गरजूंच्या मूलभूत प्रश्नाकडे शासनाची डोळेझाक सुरू असून अनेक दलित आदिवासी वस्तीत पाणीपुरवठा, सार्वजनिक आरोग्य सुविधा, सार्वजनिक प्रवासी सेवा, शासकीय घरकुल योजना, निफाड तालुक्यातील गोदावरी बाणगंगा कादवा नदी सुधार यासह विविध मागण्या प्रलंबित आहेत. स्मार्ट सिटीच्या नावाखाली मोठे प्रकल्प हाती घेऊन गरिबांची पिळवणूक केली जात आहे असं प्रतिपादन केलं. तर सुवर्णाताई डंबाळे म्हणाल्या की गरीब गरजूंसह पीडित शोषितांच्या समस्येकडे डोळेझाक करणारे राजकीय पक्षातील नेते व उमेदवार एकमेकांवर चिखलफेक करून जनतेच्या डोळ्यात धूळ टाकणाऱ्या उमेदवारांना जनतेने धडा शिकवला पाहिजे असे प्रतिपादन डंबाळे यांनी केले. या मोर्चातील विशेष म्हणजे अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या महिला पदाधिकाऱ्यांनी एकाच रंगाची साडी, समितीचे ओळखपत्र, डोक्यावर निळा फेटा या मोर्चाचे खास आकर्षण होते. यावेळी निफाड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक कदम, सहाय्यक पोलीस निरीक्षक पाटील, पोलीस उपनिरीक्षक आनंद पटारे, पोलीस उपनिरीक्षक Vishwanath Nikam, A S I Sarukte, police Naik Bagul आदींनी चोख बंदोबस्त ठेवला.